सक्षमीकरणाची भारतीय परंपरा. आज आपल्या भारतात आम्हाला बघायला मिळतं की आज आपण विषय मांडतोय महिला सक्षमीकरणाची भारतीय परंपरा, पण नेमकं खरंच ही भारतीय परंपरा ही सक्षम, उन्नत आणि सक्षम आहे का, हा प्रश्न मला इथे पडला. कारण आज नुकतंच बदलापूरची झालेली घटना ही माझ्यासाठी ताजी आहे. निर्भया हे प्रकरण अजूनही आमच्यात जिवंत आहे आणि त्याच्यानंतरच जी पश्चिम पश्चिम त्याच्यातली जी डॉक्टर आहे ती डॉक्टरी आज आम्हाला साथ देते आणि त्याच्यानंतर आम्हाला प्रश्न पडतो की खरंच आज आम्ही सक्षम आहोत का? आम्हाला वाटतं आम्ही टेक्नॉलॉजीच्या युगात गेले, आम्ही चंद्रयानावर भरारी मारली, पण त्याच्यानंतरही आम्ही सक्षमीकरणाकडे खरंच वळतोय का, ह्या विचार आपण करायला हवा. पण गत इतिहासात पाहिलं तर या सुवर्ण सुवर्ण इतिहासात आपल्याला बघायला मिळतात त्या राजमाता जिजाऊ सारख्या गार्गी आणि मैत्रेयी सारख्या स्त्रिया, ज्या स्त्रियांनी अख्खं प्रशासन अगदी उत्तमरित्या चालवलं आणि अगदी प्रशासन उत्तमरित्या फक्त चालवलंच नाही तर आपल्या कुटुंबाचा सांभाळ करून आपलं राज्य आपण किती चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतो, जगासमोर आपण गत इतिहासात आपलं नाव कसं सुवर्ण अक्षरांनी करू शकतो, हा वारसा त्या महिलांनी आपल्याला पुढे दिला. असाच आपल्या भारतीय परंपरेमध्ये ज्या महिलांनी उत्तम कामगिरी केलेली आहे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन या भारताच्या परंपरेत किती आहे, त्या योगदान करणाऱ्या महिलांचा थोडक्यात फास्ट मी आढावा मी घेणार आहे. सर तर आता मी जो आढावा तुम्हाला देणार आहे त्याच्यासाठी मी तीन काळांमध्ये विभागणी केली, प्राचीन कालखंड, मध्ययुगीन कालखंड आणि त्याच्यानंतर आताचा आधुनिक कालखंड. प्राचीन कालखंडाचा विचार करता गार्गी आणि मैत्रेयी सारख्या स्त्रिया, ज्या काळात स्त्रियांना स्वतःचे विचार मांडण्याची संधी नव्हती त्या काळात देव, आत्मा, परमात्मा आणि धर्मात्मा या सगळ्यांचं अध्यात्मामध्ये काय स्थान आहे असं यज्ञ करून दाखवणाऱ्या स्त्रिया त्या काळात जन्माला आल्या आणि आजही गार्गी आणि मैत्रेयी सारख्या स्त्रियांचं नाव हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्याच्यानंतरच पार्वती, सीता, कुंती, द्रौपदी, लोपमुद्रा, गार्गी, मैत्रेयी आणि त्याचबरोबर शकुंतला, सती, अनुसया अशा अनेक स्त्रियांनी आपला स्वतःचा पती आपला स्वतःचा पती मेल्यानंतरही वापस घेऊन येणाऱ्या सावित्री अशा अनेक स्त्रियांनी वैदिक काळात आणि आपल्या इतिहासात आपल्या भारतीय परंपरेमध्ये योगदान देऊन अनेक चांगला वारसा आमच्या समोर ठेवला आहे. त्याच्यानंतरच आम्ही प्राचीन कालखंडाचा विचार केला तर आम्हाला असं जाणवतं की त्या प्राचीन कालखंडामध्ये अध्यात्म काय, त्याच्यानंतर महिलांची संधी काय, त्या महिला कशा समाजासमोर येऊ शकतात आणि महिला ही कुठेच कमी नाही हे गार्गी आणि मैत्री यांसारख्या स्त्रियांनी समाजासमोर मांडून दिलं. जेव्हा त्या यज्ञ करायच्या, जेव्हा त्या मंदिरात असायच्या, जेव्हा त्या देवात्मा परमात्माबद्दल सांगायच्या, तेव्हा त्या विचारमंचाच्या केंद्रबिंदूवर असायच्या की आम्ही आमचे विचार मांडू शकतो. तेव्हा त्याचं सभामंडप तेव्हा तिथे ऐकत होतं, लोक अध्यात्माबद्दल ऐकत होते, ती एका महिलेची ताकद होती, ती एका सक्षमीकरणाची पावर होती. त्याच्यानंतरच आपण मध्ययुगीन कालखंडाकडे वळूया. मध्ययुगीन कालखंडाकडे वळल्यानंतर आपल्याला असं जाणवतं की आपल्या मुलाला आपल्या मुलाला अगदी गर्भापासून ते त्याच्या तरुणाईपर्यंत चांगले संस्कार देणारा राजमाता जिजाऊ जन्माला आल्या. फक्त राजमाता जिजाऊ एकटे जन्माला आल्या नाही, तर त्यांनी त्यांच्या घराण्यात राणी येसुबाई, ताराराणी अशांसारख्या महिलांना त्यांनी घडवलं आणि अख्खा हिंदवी स्वराज्याचा संस्थापक राजे छत्रपती शिवाजी सारखा त्यांनी कौल आपल्याला दिला. त्याच्यानंतरच एक चांगला वारसा अशा महिलांनी आम्हाला दिलाय. त्याच्यानंतरच आपण बघतो आजच्या आधुनिक युगात राजकारणात बघायचं म्हटलं तर इंदिरा गांधी, प्रति आपल्या महाराष्ट्राचं नाव उंचवणाऱ्या प्रतिभाताई पाटील यांच्यासारख्या महिला, त्याच्यानंतरच अभिनेत्री तसेच प्रसिद्ध गायिका लता मंगेशकर, अमृता शेरगिल, त्याच्यानंतरच डॉक्टर आनंदीबाई जोशी आणि आताच द्रौपदी मुर्मू अशांसारख्या स्त्रियांचा जर आपण विचार केला तर या स्त्रियांनी आपलं असंख्य प्राणपणाला लावून योगदान आपल्यासमोर दिलंय. आणि मला नेमकं एवढं सांगायचं आहे की आपण जेही आज उपभोगतोय ते जेही आज भारतीय परंपरेत आहे, तर त्याचा सगळ्यात महत्त्वाचा वारसा हा आपल्या गतकाळात घडून गेलेल्या महिलांनी आपल्याला दिला आहे आणि तो वारसा आपण जपायला हवा, कारण ही भारताची परंपरा ही महिला सक्षमीकरणाची आहे, ती महिला अबला असू शकत नाही, असा मेसेज मी तुम्हाला याच्यातून देते. Thank you so much.